नमस्कार, MASHAL नेटवर्कमध्ये आज अ, सगळ्यांचं स्वागत आहे. कोचाई हा प्रश्न आज अ, थेट अ, ग्रामस्थ मिळून, शेतकरी मिळून हा कलेक्टर ऑफिसवर त्यांचा मोर्चा आलेला आहे आणि अ, शेतकऱ्याबरोबर संघटना पण आहेत आणि ते पण अ, उपस्थित होते. नक्की ह्या संदर्भात काय झालेलं आहे त्यांची च- चर्चा करू. अ, आपण बघू, अ, खरपट सर आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. सर, काय झालं?
आम्ही कोचाई बोरमाळ या भागामध्ये आज जवळजवळ पंधरा सोळा दिवस झाले आंदोलन सुरू आहे. पंधरा वीस दिवस होत आलेले आहे. उघड्यावर सगळी लोक पडलेले आहेत. त्यांच्या मुलाबाळांचा सुद्धा चिंता या सरकारला नाही. आम्ही वारंवार सांगतो आहे त्या प्रशासनाला की आज जवळजवळ स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली. या पंच्याहत्तर वर्षाच्या कालाच्या अगोदरसुद्धा आमचे शेतकरी शेती करतायत आणि त्याचा नोटिफि म्हणजे जी काही नोट दस्तावेज करायला पाहिजे ते या शासनाने केलेले नाहीत. आता एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्नला कुळ कायदा झाल्यानंतर लागू पण झाला, आज पंच्याहत्तर वर्ष झाली तरीसुद्धा आदिवासींच्या जागा अजूनही ज्या कुळाच्या कुळाच्या नावावर आहेत आणि ज्या अतिक्रमणधारक अतिक्रमणधारक आहेत त्यांचे नाव कधी सातबारावर चढलेच नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये या ज्या सुपर हायवे आला, नॅशनल सुपर हायवे, या हायवेच्या मध्ये या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी हस्त संपादित करण्यात आल्या. पण ते संपादित करत असताना त्यांचा जो सर्वे दोन चार तीन चार टप्प्यांनी व्हायला पाहिजे की तिथले पार्श्वभूमी काय आहे, किती घरं आहेत, कोणा कोणाची जमीन आहे, ह्या सगळ्या सर्वेंचा बोगस कारभार या टेबलवर केला गेला, तिथल्या तिथे केला गेला. त्यामुळे तिथे वस्तुस्थिती काय जागेची आहे ती त्यांना माहितीच नाही आणि त्या अंदाजी सर्वे केल्यामुळे तिथल्या लोकांना आज या सगळ्या वस्तुस्थितीला सामोरं जावं लागत आहे. आणि ते आज आज जीवन जगण्याची परिस्थिती अशी आहे की शेतीशिवाय आदिवासी जगू शकत नाही. त्याचं जी काय जे जे जीवन आहे, जी काही जगण्याचे साधन आहे ते त्यांच्याकडनं हातातनं काढून घेतलं जात आहे. तर आदिवासींना या जमिनी जमिनीच्या साधनापासून वंचित केलं जात जाऊन त्यांना काय मारण्याची भूमिका सरकार घेते का काय? तर आता ह्या संदर्भामध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलवून घेतलं होतं. आमच्या फक्त ज्या ज्या उणिवा आहेत, जे जे काही चुकीचे व्यवहार झालेले आहेत ते दुरुस्त करून घेतो म्हणून सांगितलं, पण आमचा जो विषय आहे त्याच्यावर त्यांनी कुठचीच भूमिका अजून घेतलेली नाही की आम्ही ते चुकी झाली असेल किंवा दुरुस्त करू, पुन्हा व्हेरीफाय करू, चुका पुन्हा असे काय प्रस्ताव असेल सांगून द्या. पण ही शासकीय यंत्रणा जाणून बुजून चुका करते आहे. ह्याला शासनाने दडप ज्याचं द दडपण पाहिजे किंवा त्या बोधरेशन पाहिजे किंवा त्यांच्यावर अधिकार पाहिजे तो घेतला जात नाही आणि खालचा माणूस पाहिजे तसा आपला व्यवहार करत जातो आणि दुरुस्तीच्या व्यव दुरुस्तीचा प्रश्न निर्माण करत असतात. तर
आज कलेक्टर साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिले?
आज कलेक्टर साहेबांनी सांगितलं की मी एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, ज्या जेव्हा जेव्हा आम्ही सम जेव्हा जेव्हा तुमचा प्रश्न असेल, जेव्हा जेव्हा तुमचा विषय असेल तर जो जो काय प्रश्न निर्माण झाला त्या दिवशी आपण बैठक घेऊ. इथेच नाही तर गावात सुद्धा आपण तिकडे बैठका घेऊ आणि तुमचा प्रश्न जो असेल तो मी सोडवण्याचा प्रयत्न करेन आणि जे जे प्रश्न तुम्ही मांडाल ते मी लिहून घेऊन त्याच्यामध्ये चुका झाल्या असतील तर दुरुस्त करू आणि नसती झालेल्या तर त्याच्यावरती काय उपाय करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू, अशा पद्धतीची उत्तरं माननीय कलेक्टर साहेबांनी दिली. आणि आताच अधिवेशन सुरू झालं होतं आणि अधिवेशनामध्ये सुद्धा माननीय गावित साहेबांनी हा प्रश्न उपस्थित केला की तिथल्या आदिवासी समूहाचे देवदेवता नष्ट केल्या जात जात आहेत, एक महिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केली गेली जात जात आहे. म्हणजे आमच्या आमच्याकडे पाहण्याचा शासनाचा दृष्टिकोन काय आहे? आम्ही किड्या मोड माकोड्यासारखे आदिवासींना मारलं तरी चालतं, त्यांना त्यांना कोणी त्याचा वाली नाही, अशी भूमिका आहे का? आणि तेव्हा हे गावित साहेबांना म्हणजे आमचे प्रतिनिधी जे आम्ही निवडून देतो, लोकांचा जो काय विषय असतो, लोकांच्या अडचणी असतात ते तिथे मांडण्यासाठी देतो, पण आम्ही पण सगळ्या आदिवासी एकता परिषद भूमिसेनेच्या दडपणाखाली जास्त फोर्स केला आणि गावित साहेबांनी सुद्धा हा प प्रश्न तिथे उपस्थित केला. त्यामुळे हा प्रश्न आता संपूर्ण शासनाला जाहीर झालेला आहे. तर शासनाने सुद्धा या सगळ्या भागातल्या लोकांवर जाऊन त्याचे सर्वे करून त्यांचा निर्णय घ्यावा आणि त्यांना योग्य तो मोबदला त्या संपत्तीचा मिळावा अशीच आमची अपेक्षा आहे. आणि आदिवासी एकता परिषद ज्यांना जिथपर्यंत काही न्याय मिळत नाही तिथपर्यंत संघर्ष करत राहील आणि आम्ही याच्या पुढे अशाच एकाच पद्धतीने संघर्षाच्या भूमिकेत राहूया.
ही होती संघटनेची भावना. शासन आणि प्रशासन योग्यरित्या ते ग्राउंड लेवलला काम करत नाही म्हणून हा प- काही परिस्थिती निर्माण होते असा त्यांचा आरोप आहे. पण आता शेतकरी आहे ज्यांनी खूप लढा दिलेला आहे आणि हे सर्व शेतकरी लढा दिले आहे, त्याचे प्रमुख आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. आपण काय बोलणार रूपजी?
आज कलेक्टर साहेबांनी बैठक लावली, परंतु ही बैठक जवळजवळ आठ वर्षापासून वर्षाला पाच सहा बैठकी घेतात, पण अद्यापही त्यांना निवाडा किंवा न्याय देता येत नाही. तो मोठा प्रश्न त्यांना आज पण केला की आमची संपादित जमीन केलेली आहे तर त्याचा मोबदला आम्हाला देणार की नाही, की आमची जमीन गेलेली आहे तर आमचं काय? ते सांगतात की सात बाराला दिलाय, पण संपादन केली ती आमची जमीन आहे, कारण ज कागदाला बघून त्यांनी दिलेलं आहे, पण प्रत्यक्षात जमीन जी आहे ती आमच्या वडिलोपार्जित पिढ्यानपिढ्या आहेत. तर त्यांनी सरकारने लक्ष दिलं पाहिजे की आमच्याकडे अनेक असे हे पुरावे आहेत, आधार कार्ड आहे, वोटिंग कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, राशन कार्ड आहे, लाईट बिल आहे, घरपट्टी आहे आणि ही सगळी आम्ही त्याच जागेमध्ये राहतो. पण पेसाचे पण ठराव आहेत, ग्रामसभेचा ठराव आहे आणि न लोकसभा ना विधानसभा सबसे बडी ग्रामसभा, ग्रामसभाचे ठरावसुद्धा दिले तरी त्यांना न्याय देता येत नाही.
देशाचे पण ठराव आहे.
तर मला प्रश्न पडला की आम्ही कोण किंवा आम्ही काय करावं, की हे जसं इंग्रज आदिवासींना गुलामगिरी करत होते, हे शासन सुद्धा तेच करत आहेत. तर आम्हाला या आदिवासी पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा किंवा त्यांनी दिला पाहिजे. दादांनी सांगितलं की गावित साहेबांनी पण प्रश्न मांडला, पण त्यांनी तो प्रश्न न्यायनिवाडा दिला पाहिजे.
फक्त प्रश्न उपस्थित करू नका, तुम्ही ठाम तुमचं मत आहे का आम्हाला का काहीतरी न्याय भेटायला पाहिजे आणि काहीतरी त्याच्यातून मोबदला भेटायला पाहिजे, हा तुमचा मत आहे का?
आमचा मत तोच आहे की आमच्या जमिनीचा पहिला प्रथम की ते फक्त सांगतात की झाडांचे आणि घराचे देणार. आमचा प्रश्न आहे की ज्या अर्थी तुम्ही घा झाडाचे आणि घराचे देतात, तर आमचा प्रश्न असा आहे की हे झाड आकाशात.